श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमा आपल्या गुरूंविषयी, स्वामींविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. या वर्षी गुरुपौर्णिमा एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आपल्या आई वडिलांनंतर आपल्या जीवनामध्ये सर्वोच्च स्थान जर कुणाचं असेल तर ते आहे आपल्या गुरुचं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुत्व सहस्प्रतीने जागृत झालेला असतो आणि म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंच्या चरणी लीन जायचं आहे, गुरूंची सेवा करायची आहे, स्वामींची सेवा करायची आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी षड षडोपचार म्हणजे स्वामींची शास्त्रोक्त भक्त पूजा करावी. या दिवशी कोणती सेवा करावी, कोणती मंत्र साधना करावी, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका असतील नक्कीच विचारा. स्वामी महाराजांची पूजा आराधना आपण रोज करत असतो, परंतु गुरुपौर्णिमेच्या दिवशी ज्या दिवशी गुरुत्व जागृत झालेला असतो, श्री स्वामी श्री स्वा श्री महाराजांची पूजा होणं गरजेचं असतं. महाराज आपल्या सर्वांना हजार हातांनी देतात. आपल्या जीवनातील समस्यांना महाराजां त्यांना न सांगताही निवारण करतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, ही प्रचिती भक्तांना क्षणोक्षणी येत असते. अशा वेळेला वर्षातून एक दिवस महाराजांचे आपण षोडशोपचार पूजा आवश्यक करावी. ही पूजा आपण स्वामी जयंती किंवा स्वामी पुण्यतिथी, गुर गुरुपौर्णिमा तसंच कुठल्याही पौर्णिमेला किंवा आपल्या ज्या वेळी वाटेल ही महाराजांची अभिषेक करायचा आहे. अशाच पद्धतीने षोडशोपचार आहे महाराजांची आपण मूर्ती असे किंवा फोटो असे त्यावरती उपचार करून पूजा करावी. गुरुपौर्णिमेच्या दिवशी काय करायचे? सकाळी लवकर उठावे. स्नान झाल्यानंतर देवघराजवळची जागा स्वच्छ करा. या ठिकाणी आपल्या गुरुपौर्णिमेची पूजा मांडायची आहे. आपली देवपूजा करून देवांना स्नान घालून घ्या. देवघराजवळची जागा स्वच्छ करायची. त्या ठिकाणी गोमूत्र शिंपडायचे. एखादे चौरंग किंवा पाट मांडावा. यावर यावरती स्वामी महाराजांचा फोटो स्वच्छ करून ठेवा. आपल्या घरात दत्त महाराजांचा फोटो असेल, नवनाथांचा फोटो असेल ते ठेवा. यानंतर शुद्ध तुपांचा दिवा लावून घ्यायचा. कुठल्याही पूजेची सुरुवात आपण करत असतो गणपती बाप्पाच्या पूजेने. गणपती बाप्पाची मूर्ती जर असेल तर ती मूर्ती तांब्यामध्ये घेऊन तिला स्नान घालावा. गंध, अक्षता, फुलं वाहून या मूर्तीची चौरंगावरती स्थापना करायची. आता आपण गुरुपौर्णिमेच्या पूजेची संकल्पना कर संकल्पना करणार आहे. आपल्या उजव्या हाताने दोन बळी पाणी घ्यायचं, हळद, कुंकू, अक्षदा, एखादं फूल घ्यावं. मनोमन स्वामी समर्थ महाराजांचे स्मरण करायचे आणि म्हणायचे, मी तुझा आणि तू माझ्या कुटुंबासोबत आरोग्य चांगलं राहू, माझ्या घरामध्ये क्षम अशी या कुशल ऐश्वर आनंद म्हणून स्वामी समर्थ महाराजांची गुरुपौर्णिमेनिमित्त षोडशोपचार पूजा करत आहे. महाराजांची चरणी लीन होत आहे. माझे गुरु घ्यावी, माझी सेवा स्वीकारावी अशी महाराजांना विनंती करायची आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.